अजित पवारांच्या वक्तव्याचा समाचार घेताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आम्हीसुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी मागणार नाही असे बोलताना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कापसाला सोयाबीनला हमीभाव देणे त्याचबरोबर ऊसाला एक रकमी एफ आर पी देण्याचा निर्णय घेतला तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असं म्हणणार नाही असं बोलताना शेतकऱ्यांनी आता तरी जाग झालं पाहिजे आणि या शेतकरी विरोधी सरकारचा पडदा फाश झाला पाहिजे असं चव्हाण यांनी सांगितलं आणि आम्ही देखील शेतकऱ्याच्या वतीनं कर्जमाफी मागणार नाही पण राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची जबाबदारी होती की शेतकऱ्याच्या सोयाबीनला शेतकऱ्याच्या कापसाला आणखी शेतीमालाला हमी किमतीनं खरेदी झाली पाहिजे शेतकऱ्याच्या उसाला एक रकमी एफ आर पी दिला पाहिजे हे तुम्ही केलं तर कुणी मागणार नाही आम्ही काही समर्थन करणार नाही त्याचं पण तुम्ही तेही करत नाही आणि शेवट्या महागाई वाढू नये म्हणून शिक्षा फक्त शेतकऱ्या मला वाटतंय माझ्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे की कुठे आता तरी शेतकऱ्यांनी जाग झालं पाहिजे आणि ह्या शेतकरी विरोधी सरकारचा पर्दाफाश केला पाहिजे आता बघा सरकार ही एक असत आणि कोणी चार जणांनी चार वक्तव्य उपयोग होत नाही ही जबाबदारी सर्वस्वी मुख्यमंत्र्यांची आणि सर्व मंत्र मंत्रिमंडळाची आहे आता मुख्यमंत्र्यांनी समर्थन केले की आम्हाला देता येणार नाही आणि हा निर्णय काय अजितदा अर्थमंत्र्यांनी एकटा घेतला का हा कॅबिनेटमध्ये ठरून झालेला आहे त्याचे बरे वाईट परिणाम काय होतील याचा विचार करून झालेला आहे त्यांना कदाचित विधानसभेच्या निवडणुकीवर आता काही लोकांची मताची गरज नाही आणि काही तुमच्या जनमताची काही परवा त्यांना दिसत नाही बॉर्डर मोठी आहे थोड्या फार प्रमाणात लोक येतात गे पण गेली दहा वर्ष अकरा वर्ष भाजप सत्तेत आहे तर त्यांना ही घुसखोरी जर होत असेल असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं असेल तर मग हा आक्षेप नरेंद्र मोदींच्यावर आहे की नरेंद्र मोदी हाही घुसखोरी थांबवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत त्याचं उत्तर त्याने द्यावं <laughs> त्यावर मी उत्तर दिलं होतं की नो कॉमेंट म्हणून उत्तर दिलं होतं त्याबद्दल मी काय बोलला नो कॉमेंट म्हणजे त्यात सगळं आलं ना काय विरोधी पक्ष नेत्याकरता दहा टक्के संख्या लागते असं काहीतरी चर्चा आहे पण महाराष्ट्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत की काँग्रेस सत्तेत असताना अतिशय कमी विरोधी पक्षांची संख्याबळ असताना देखील त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलेलं आहे ही परंपरा आहे आणि त्यामुळे ती परंपरा पालन करायला पाहिजे जर लोकशाही मजबूत व्हायची असेल तर ती पाहिजे कारण विरोधी पक्ष हा सामान्य जनतेचा आवाज असतो विधानसभेमध्ये आणि ते पद दिलं पाहिजे त्यांना ते जे काही सवलती मिळतात त्या दिल्या गेल्या पाहिजे आमचं स्पष्ट मत आहे आता काय कशी तडजोड करायचं चाललेलं आहे काय वाटाघाटी करायचं मला काय माहिती आता मी काही त्याच्यावर बोलणार नव्हतो पण जर विचारलं तर उत्तर दिलं पाहिजे ही सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक ही सहकार्याची निवडणूक आहे त्याचे सभासद आहेत ते सभासद दर पाच वर्षांनी आपलं नेतृत्व निवडतात संचालक मंडळ निवडतात त्यातला मग चेअरमन होतो आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न करतो ठीक आहे राजकीय प्रक्रिया नाही आहे ही निवडणूक आहे राजकीय पक्ष लढवत नाहीये तुम्ही विचारलं की माझ्या काही सहकार्याने काही वक्तव्य केलेलं आहे की आम्ही काँग्रेस पक्षानं माझ्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन आम्ही एका एक विशिष्ट पॅनेलला पाठिंबा द्याचा निर्णय घेतल्याचं वक्तव्य केलं ते अगदी टोटली दिशाभूल करणार खोटा वक्तव्य आहे मी कुठल्या या आप बाबतीत कुठली भूमिका घेतली नाही मी कोणालाही माझं वकीलपत्र दिलं नाही की तुम्ही माझी बाजू लोकांच्या समोर जाऊन मांडा तुम्ही करा म्हण मी माझी बाजू मांडायला समर्थ आहे तर जे कोणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते माझ्या नावाचाच खोटा आणि चुकीचा वापर करत असतील किंवा अ पॅनलला गटत काही वक्तव्य करार काही झालेली ऐकली हे अगदी चुकीची वक्तव्य आहेत पक्षाच्यामध्ये काही संबंध नाहीये प्रत्येक भागधारकानं प्रत्येक शेअर होल्डरनी कारखाना कसा चालेल कारखान्याची आजची परिस्थिती काही चिंताजनक आहे का ती सुधारण्याकरता कोण त्यामध्ये योग्य भूमिका निभावू शकेल हा निर्णय घ्यायला कारखान्याच्या सभासद समर्थ आहेत त्यामध्ये कोणीतरी माझ्या वतीनं सांगायचं की मी असं सांगितलं वगैरे हे बिलकुल चुकीचं आहे असं कोणी दिशाभूल करायचा संभ्रम पसरवायचा प्रयत्न कृपा करून करू नये मला जे काही सांगायचं असेल ते मी सांगेन लोकांना बदल मी मला मी सांगतो की मी काय कुठं मी सभासद आहे का मी मी सभासद नाही आहे फक्त एवढंच आहे की आपले सगळे जवळचे कार्यकर्ते त्या प्रक्रियेमध्ये आहेत त्यांच्या घरातलं जर कारखाना चांगला चालला नाही तर लोकांचं नुकसान होतं तर ऊस जात नाही या सगळ्या प्रक्रिया आहेत त्यामुळे लोक येऊन स्वाभाविकपणे तक्रार करतात काहीतरी बदल काही कळा म्हणून सांगतात तुम्हाला आता ते त्यांनी निर्णय घ्यायचा आहे तर मी त्या ठिकाणी थोड्याशा प्रक्रियेमध्ये मला येऊन लोकांनी सांगितलं तर मी त्या ठिकाणी भूमिका शिकली मला जो कोणी भेटायला येईल त्याला मी भेटलेलो आहे कुठल्या गटाचा असेल एकदा आला दोनदा आला प्रत्येकाला भेटलो कुणाला मी तुम्हाला भेटणार नाही सांगितलेलं नाही कारण मी छोटी लोकप्रतिनिधी होतो आणि लोकांची म्हणणी गाराणी ऐकून घेतली पाहिजे प्रत्येकाने आपलं आप मत मांडलं की आम्हाला समर्थन द्या तुम्हाला समर्थन द्या त्यामुळे मला माझी एवढीच विनंती आहे की माझ्या नावाचा गैरप्रचार खोटा प्रचार कोणी करू नये मला कुणी जर विचारलं काय सांगायचं ते मी सांगेन मी जर सभासद असतो तर नक्कीच भूमिका घेतली असती मी एकदा सह्याद्री सहकारी कारखान्याची निवडणूक लढवलेली आहे तुम्हाला बऱ्याच जणांना माहित नसेल सत्त्याण्णव साली मी नेतृत्व करून ती लढवलेली आहे शेवटी काय आपण जिथे सभासद नसलो आपण संचालक मंडळात बसणार नसलो आपण सगळ्या संचालकडे जाणार नसलो आपण मंत्रालयात भेटणार नसलो तर मग जबाबदारी किती घ्यायची सल्ला विचारला तर तेता येईल बाहेरून परंतु त्यामुळे माझी आमची भूमिका अशी आहे की सभासदांनी न्याय दिला पाहिजे हा कारखाना स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या प्रयत्नातून उभा राहिला होता तालुक्याची अस्मिता आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका